कोपेश्वर देवस्थानचा होणार विकास. कोपेश्वर मंदिरासाठी दिला विकास निधी. महायुती सरकारनं एकवीस कोटी अडुसष्ट लाख रुपयांचा दिला निधी. कृष्णा नदीवर घाटाचे काम सुरू. राज्यातलं महायुती सरकार सत्तेत आल्यापासून हिंदू संस्कृतीच्या संवर्धनासाठी काम करत आहे. गणेश उत्सव, गोपाळकाळा यासारख्या सणांना महायुती सरकारच्या काळात पाठबळ मिळाले. तसंच महायुती सरकारकडून हिंदूंचं श्रद्धास्थान असलेल्या देवस्थानाच्या विकासासाठी योजना राबवली जाते. याच अंतर्गत कोल्हापूर जिल्ह्यातील खिद्रापूर गावातील कोपेश्वर महादेवाच्या मंदिराचा विकास करण्यासाठी एकवीस कोटी अडुसष्ट लाख रुपयांचा खर्च महायुती सरकारकडून दिला जाणार आहे. मंदिराजवळ कृष्णा नदीच्या किनाऱ्यावर घाट अस्तित्वात नव्हता. आता महायुती सरकारने मंजूर केलेल्या निधीतून नदीच्या किनाऱ्यावर नव्याने घाट उभारला जाणार आहे. तसेच मंदिराच्या संरक्षण भिंतींची दुरुस्तीही केली जाणार आहे. देवस्थान संवर्धनाला महायुतीची साथ मिळते.